तर बघा आता भावांनो बहिणो, ही कमेंट बघा. आता तो कोणी काही लोक असे म्हणतात ना की अश्लील शिव्या देती, बोलती अश्लील, तर हे असे लोक बोलल्यावर मग आता आम्ही काय बोलत, त्यांच्या पाया पडावात का, त्यांची आरती करावात का? भावांनो बहिणो तुम्हीच सांगा आता, जर समोरचा कोणी काही बोलत तरच माणूस बोलन ना, बळची तर कोणी कोणाला बोलत नाही. आणि आपण काय ते हे नाही तर की याचे बोलणं सहन करून घ्यायचं, याचं गपचूप ऐकून घ्यायचं, याची कमेंट याचे काय दबिलच काय आपण? हां, आपले आपण आपल्या कमाईनं मेहनतीनं कमीत होतं होय, जिथं अर्धी खायची तिथं कोरभर खात पण सुखी आहे. आता यांनी फेक अकाउंट बनवून सही ना, म्हणजे याची लायकी पण नाही एवढी याचा स्वतःचा फोटो टाकायची. नाही तर मला असं वाटतंय की याच्या माईचा आणि याच्या माईच्या ठोक्याचा फोटो टाकायचा आणि तिथं याच्याजवळ नव्हतं तर फेक बापाची, हो फेक बापाची फेक पायदाईस. काय म्हणतोय बघा, किती घाण कमेंट टाकली मला त्यांनी. हा आता तुम्ही बघा आता किती म्हणजे या लोकांची नीच सोच बघा. आणि कोण्या व्हिडिओला आहे बघा, मी नाही का त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला तर संगीता प्रोडक्शनवर त्याच्यावर. तर आता हे म्हणतोय म्हणून जवाडी खु सुखी नाही, तर मला याला एवढंच विचारायचं की बाबा तो ह्या शब्दातून आहे ना, तू जे काय होय ना, तू बायले असन किंवा बायली असन मला नाही माहिती आहे, पण तुझी सोच किती घाण आहे. आणि हो याच्याहून कळत आहे तू किती सुखी आहे, तू किती सुखी आहे की तू लोकांच्या कमेंटमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करून सही ना त्याचा गु खातोस. हा किती सुखी आहेस. सुखी माणसाला हे एवढे कामधंदे हे असे खाण्याचे हे पडत नाहीत, ते तिच्या त्याच्यात बिचार हे राहतंय. हे असे बिना तू यासारख्या लोकांचे काम होतं, तुझी लायकी पण नाही आहे तो फोटो टाकायची, फेक बापाची पायदाईस तू. एक काम कर, ह्या माईचा आणि त्या माईच्या ठोक्याचा फोटो टाक तिथं गुतल्याला, हेंडकूळ गुतल्याली आहे की नाही. आणि हो तू म्हणला ना याच्यामुळं तू सुखी नाहीस, तर एक सांगते मी लय सुखी आहे बरं का, लय सुखी आहे मी. मला आज एवढ्या भावा बहिणीचं प्रेम भेटलंय, एवढं मला लोक चाहते तर, हा एवढे भाऊ बहीण प्रेम दे प्रेम देतात. कुठं जर समजा कोण्या गावाला गेलं ना तर तिथं मला संगीताताई बिगर बोलत नाही, तर संगीताताई साहेब बिगर बोलत नाही. तर तो कसं झालंय, तर या चिमणीवर सुद्धा कुत्रं मुतं नाही आहे की नाही. आता याच्यावरूनच समजत नाही याच्या माईचे आणि बहिणीचे किती संस्कार, त्याची माई किती जवळ आहे बघा की. हा कसली बाई आहे की असं पैदा केलंय ना. मी तर म्हणते जिथून तुला पैदा केलंय का ती जागा सडावा तो तिच्यावाली, तसं पण काय कामाचं नाहीये, कारण की तिनं असा ना म्हणजे नासकं कोण आहे, नासकी का नासकाय, तर असा पैदा केलाय, तर ती चिमणी आहे ना खरंच सडावा ती त्या माईची. एखादा गुप्त रोग व्हावात म्हणजे कसं तुला समजन. याला त्याला कमेंट करताना जसं तरी माणसाने विचार करा ना कमेंट, पण एवढी पण अति प्रमाणाच्या बाहेर नका ना करू. तुझी माय किती झवाडी ते कधी बघितलंस का तू? तू जेव्हा जातो इकडं तिकडं फि फिरतो भाड खाणारा, हां तेव्हा तुझी माय किती जणाला घेती उरव ते माहिती आहे का तुला? तुझी बहीण किती उरव घेती, किंवा बाई असली तर मग ही किती उरव घेती. हां जरा फोटो बिटो टाकती तर जरा.
होय, एक I D बनवायची फेक आणि शिव्या द्यायची आहे ना. अरे काय गु खाणारे लोक तुम्ही आणि काय नाही. आम्ही बाबा आम आमचं कसं आहे माहिती आहे का, जिथं एक भेटायची तिथं कोरभरच खातो, पण सुखाने खात होतं आणि मेहनतीची आणि इज्जतीची खातो. त्यासारखं नाही रे भाड खाणारा किंवा भाड खाणारी. सर गाव उरव घेत असेल तेव्हा त्याच्यामुळं तुला त्या चिमणीला लागली आग आणि तू म्हणते की ही सुखी नाही. तर ह्या कमेंटहून दिसायला की तू किती सुखी आहे बाई, है ना. हे याच्यावरच असं कोण ना कोणतरी कसं आहे माहिती आहे का, फेक अकाउंट बनवते तर आणि मग नंतर कमेंट टाकते तर गाव जाण्या मुरुळे नाव ठेवी लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. हिचं कसं झालंय ते म्हणतात ना, करून करून दमली आणि देवपूजेला लागली, असं काम आहे. ही म्हणते ना मला याच्यामुळे सुखी नाही, देवपूजा करीत नाही. मला म्हणते ती देवपूजा करीत नाही म्हणून ही सुखी नाही. देवपूजा केल्याने सुखी राहते का? तू किती करतेस पूजा आणि देवाची, आणि म्हणून तर देवाने तुला किती चांगले चांगले तुझ्या डोक्यामध्ये विचार दिलेत बघ ना, की तू दुसऱ्याला जाऊन शिव्या देतेस. किती चांगले विचार दिलेत बघ तुझ्या देवाने तुझ्या मनामध्ये. होय, देवपूजा नाही केली म्हणून म्हणती सुखी नाही ही. तू कशाची पूजा करती? ठोकायची पूजा करती काय? काय एखाद्याच्या केळाची, काय बबल्याच्या केळाची पूजा करती का बाय? नाही तर एक काम करता, बापाच्या केळाची पूजा कर बा याची, त्याला बसेव असं आणि त्याचे असं धू पाणी आणि पी केळ, म्हणजे तुला थोडी अक्कल येईल. कसा आसन गोती त्या नासका त्याने तुला पैदा केलंय. हा, त्या मायबापाचे दोघाचे पण चिमण्या चिमणी सडू दे, म्हणजे दुसऱ्या बायस हेंडकुळ नाही लावली पाहिजे आणि तुझ्यासारखी नासकी अवलाद पाय पैदा नाही झाली पाहिजे. हो ना बहीण ना, ते कसले लोक आहेत राव या जमान्यामध्ये, लय बेकार लोकच राव खरं सांगायला आले. यांना वाटते आम्हाला शिव्या देतात, आम्हाला लय बेकार शिव्या देतात, पण काय करावं तर यूट्यूब तात्या काय करतोय माहिती आहे का, जिथं आम्ही शिव्या द्यायला ना अशा तर ते लगेच तिथं पिवळं चिन्ह आणतोय बघा, त्याच्यामुळे शिव्या देत. तर एक काम करा, आता बाबल्याकडून ठोकून घेणार तर मग आता म्हणले असते, पण कसं आहे माहिती आहे का, असो जरा चांगली कर जरा देवपूजा, म्हणजे तुला जरा दे ज्ञान देईन तो देव. आमचं असं नाही आहे, आम्ही देवपूजा करायची आणि मग याच्या त्याचं खायचं, आमचं तसं नाही आहे. तुझ्यासारखं तू बघ ना देवपूजा किती करतेस, तुझ्या याच्यावर दिसायले म्हणजे तुला याचं त्याचं याचं त्याचा गु खायचा पडतोय. उपासाला गुच खाजाय तू, चांगलं आहे तुला, खा सडकी आवलात. चला भावांनो बहिणींनो, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.